नमस्कार मंडळी, आज आपण करतोय रताळ्याच्या घाऱ्या किंवा रत्नाळ्याच्या पोळ्या असं सुद्धा म्हटलं जातं. चवीला अतिशय मस्त लागणारा पारंपरिक असा पदार्थ आहे. कमी साहित्यात अगदी छान मऊ लुसलुशीत अशा घाऱ्या तयार होतात. चवीला तर छान लागतातच, त्याचबरोबर टिकाऊ आहे, प्रवासात न्यायला सुद्धा छान आहे. आमरस, दही, दूध, तूप कशाही बरोबर मस्त लागतात. यासाठी रताळी आणल्यावर छान धुवून घ्यायची. धुतल्यानंतर कुकरला आपल्याला दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. दोन शिट्ट्यामध्ये आपली रताळी अगदी व्यवस्थित शिजली जातात. वा कुकरची वाफ गेल्यावर आपण कुकर उघड उघडून घेतला आहे. त्यानंतर त्याची सालं काढून घ्यायची आहे. रताळी छान मॅश करून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये चिमूटभर मीठ आणि थोडीशी जायफळ पावडर घातलेली आहे मी. त्याचबरोबर इथे अर्धी वाटी साखर घेतलेली आहे मी. अर्धी वाटी अख्खी साखर घेतली. जर पिठी साखर घेतली तर प्रमाण थोडंसं जास्त लागेल. आणि साखर दळतानाच त्यामध्ये वेलची पण दळून घेतली, म्हणजे साखरेबरोबरच ती बारीक झालेली आहे. आता याला साखर घातल्यावर जर असं पाच मिनिट मिक्स करून बाजूला ठेवायचं, म्हणजे याला छान पाणी सुटतं. त्यानंतर त्यामध्ये बसेल एवढंच आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आणि मळून घ्यायचं. पाणी बिलकुल घालायचं नाही, बसेल एवढंच पीठ घ्यायचं. आणि जवळजवळ अर्धा किलोमध्ये दहा आपल्या मध्यम आकाराच्या रताळ्याच्या पोळ्या तयार होतात. आता हे छानपैकी लाटून घ्यायचं आहे. लाटताना आपल्याला आपण जशी पोळी लाटतो तसंच लाटायचं आहे. फार जाड नको किंवा फार पातळही या लाटायच्या नाही आहे. तर अशा तऱ्हेने आपण याला लाटून घेतो. इथे मी साखरेचा वापर केलेला आहे, तसंच तुम्ही गुळाचा वापर गुळापासून सुद्धा या घाऱ्या करू शकतात. दुसरं, इथे मी भाजून केल्या आहेत, तळून सुद्धा करू शकतात. आणि गूळ घालून तळून रताळ्याच्या घाऱ्या कशा करायचा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की बघाल. तर बघा, एका साईडनी आपण लगेच साईड बदलू करून घ्यायची, म्हणजे तीस सेकंदांनी एक लगेच साईड बदली करून घ्यायची, म्हणजे भाजल्यावर दुसऱ्या बाजूनी मात्र भाजताना अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. बघा, अशा तऱ्हेने व्यवस्थित भाजलं गेलं की त्यानंतर काय करायची, साईड बदली करून घ्यायची आहे. आणि या साईडनी सुद्धा आता आपल्या घाऱ्या मस्तपैकी आपण भाजून घ्यायच्या आहे. दोन्ही साईडनी छान भाजायच्या आहे. अगदी मऊ राहतात, थंड झाल्यावर सुद्धा अगदी मस्त मऊ राहतात. प्रवासात द्यायला छान आहे, टिफिनसाठी सुद्धा छान आहे. रसाबरोबर तो अगदी छान लागतात, त्याचबरोबर दही, दूध, सा तुपाबरोबरही छानच लागतात. आता दोन्ही बाजूने आपण तूप सोडूया आणि मस्तपैकी आपल्या घाऱ्या भाजून घेऊया. तूप सोडल्यावर तर त्या अजूनच छान दिसतातही आणि लागतातही छान. बघा, कशा मस्त झालेल्या आहेत. तर अशा या रताळ्याच्या घाऱ्या तुम्हीसुद्धा करून बघा. आणि आपली रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.